हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गूळ घालून मस्त असं कैरीचं गोड लोणचं बनवलेलं आहे. आणि हीच लोणच्याची रेसिपी मी याआधी पण आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे. तर यावर्षी प्र पण असं लोणचं बनवलं तर म्हटलं चला आपण शेअर करूया सर्वांसोबत. तर हे लोणचं मी दरवर्षी राजापुरी कैरीचंच घालते. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर मस्त अशा कैऱ्या घेतल्या आणि राजापुरीच कैरीचं लोणचं घालतो आम्ही. तर ही अशी मोठी कैरी असते आणि खूप कडक असते. तर या कैरीचं लोणचं शेवटपर्यंत अगदी खूप छान राहतं, फोड अगदी जशीची तशी राहते. तर या कैऱ्या मार्केटमध्येच आम्ही धुवून घेतल्या आणि तिथेच कपड्याने व्यवस्थित पुसून वगैरे घेतल्या आणि त्यांच्याकडूनच आम्ही फोडून घेतल्या, कारण ही कैरी खूप कडक असते आणि खूप मोठी पण असते. तर घरी फोडायला थोडीशी भीती वाटते ती फोडायला कडक असल्यामुळे. आणि ते कसं व्यवस्थित पटकन फोडून पण देतात, म्हणून मग तिकडूनच आम्ही फोडून आणतो दरवेळेला. तर या फोडून आणल्या कैऱ्या आणि त्याच्यानंतर घरी आणल्याच्या नंतर त्याच्यातल्या त्या बिया वगैरे किंवा जे काय त्याचे साल वगैरे त्याच्यामध्ये असतील तर ते सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. आणि या कैऱ्या घरी आणल्याच्या नंतर अजून एका कपड्याला छान अशा पुसून घेतल्या, म्हणजे त्याला कुठल्याच प्रकारचा कचरा किंवा कुठलंही साल वगैरे राहणार नाही. आणि रात्रभर अशा फॅनखाली सुकवायला ठेवून दिल्या एका सुती कपड्यावरती.
The next morning.
रात्रभर असं फॅनच्या खाली पसरवून ठेवल्याच्या नंतर सकाळी सकाळपर्यंत कैरी अगदी कोरडी झालेली होती. आणि अशी कोरडी झाली जर कैरी तर आपलं लोणचं खराब होत नाही लवकर आणि छान टिकतं. तर मस्त अशा कैऱ्या सुकल्या होत्या सकाळी आणि मग त्याच्यानंतर आम्ही लोणचं बनवायला सुरुवात केली. तर त्याच्यासाठी आम्ही शेंगदाण्याचं तेल आणलं होतं आणि लोणच्याचा हा मसाला आणला होता केप केपराचा. तर कोणताही वापरू शकता तुम्ही, तुम्हाला जो आवडेल तो, रामबंधू किंवा बेडेकर वगैरे. आणि बाकीचा सगळा सामान आणलेला होता लोणच्यासाठी. तर खडे मसाले पण घेतलेले होते आम्ही. त्याच्यामध्ये एक तोळा वेलदोडे, दहा ग्रॅम लवंगा, दहा ग्रॅम मिरे आणि दहा ग्रॅम दालचिनी, त्याच्यानंतर दहा ग्रॅम कपूरचिनी घेतलेली आणि छोटासा एक सुंठाचा तुकडा घेतलेला, त्याला खलबत्त्यामध्ये थोडासा बारीक करून घेतला होता. आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, त्याची पावडर बनवून घेतली. त्याच्यानंतर एक तोळा हिंग घेतला, त्याला खलबत्त्यामध्ये मस्त असं कुटून घेतला, थोडंसं असं जाडसर ठेवला. त्याच्यानंतर मी इथे एक पाऊच तेलाचं गरम करायला ठेवलेलं, तर धूर निघेपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो बारीक केलेला हिंग आहे तो थोडा थोडा एका चमच्यामध्ये गरम तेल घेऊन त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे तो असा आपण लाह्या कशा फोडतो त्याप्रमाणे फुटला पाहिजे. आणि मग तो या एक एका जिन्नसवरती सोडायचा आहे. तर साहित्य असं घेतलेलं आहे, दोनशे ग्रॅम मोहरीची डाळ घेतली, दोनशे ग्रॅम धने पावडर घेतली, दोनशे ग्रॅम बडीशोपची पावडर घेतली आहे आणि दोन चमचे हळद घेतलेली आहे आणि आपण जो खडे मसाल्यांची पावडर केली ती घेतलेली आहे. तर अजून आपल्याला घ्यायचे आहेत मसाले, ते नंतर घेऊया, कारण हे तेल खूप गरम असतं आणि जर दुसऱ्या मसाल्यांवरती टाकलं तर ते जळतात, म्हणजे त्याची टेस्ट वेगळी लागते, म्हणून मग ते नंतर टाकायचे असतात. तर म्हणून आधी हेच सामान घेतलं आहे. तर खडे मसाले वगैरे त्याच्यामध्ये आपल्याला अजून मेथी दाणे आणि तमालपत्र वगैरे पण घ्यायचं आहे किंवा सात आठ लवंग घ्यायचे आहे. ऑप्शनल आहे लवंग तुम्हाला घ्याय, कारण आपण बारीक केलेले आहे मध्ये, तुम्हाला घ्यायचे असले तर टाकू शकता, नाहीतर मग स्किप पण करू शकता. तर या आता मेथी दाणे घेतले, एक चमचा मेथी दाणे घ्यायचे, त्याला पण गरम तेलामध्ये टाकायचे आणि हे गरम तेल एकेका साहित्यावर सोडायचं, म्हणजे आपलं जे धणेची पावडर किंवा शोप पावडर वगैरे आहे त्याच्यावर जर टाकलं तर त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि त्याचा छान असा कलर येतो लोणच्यामध्ये आणि फ्लेवर पण खूप छान येतो. तर हे आता सात आठ लवंग घेतलेले आहे गरम तेलामध्ये, तर हळूहळू ते पण असे फुलतात आणि मग हे तेल पण चमच्यातलं आपण खाली सोडून द्यायचं आहे मसाल्यांवरती. त्याच्यानंतर तमालपत्र वगैरे पण या गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आपल्याला आणि या मसाल्यामध्ये सोडून द्यायचे. आणि मी या कैऱ्या घेतल्या होत्या सहा किलो, एकदम फोडलेली कैरी आणली होती आणि आम्ही गोड लोणचं बनवतो, तर त्याच्यासाठी सहा किलो कैरीसाठी आम्ही चार किलो लोण सॉरी चार किलो गूळ घालणार आहे. तर मी त्याच्यासाठी चार किलो गूळ पण आणलेला आहे. त्याला आपण आधी फोडून घ्यायचं बारीक किंवा बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर विरघळतो लोणच्यामध्ये. तर अशाप्रमाणे आता हे तेल वगैरे सोडून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि चमच्याच्या साहाय्याने हळूहळू ते मिक्स करत राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला अजून घ्यायचं आहे लाल मिरची पावडर. तर दोनशे ग्रॅम लाल मिरची पावडर घेतली मी, तर जास्त तिखट नको आणि मस्त असा कलर असलेली मिरची पावडर घ्यायची, म्हणजे काश्मीरी लाल वगैरे जे मिळतं तिखट, लाल तिखट दुकानामध्ये, तर ते वापरू शकता. त्याच्याने खूप छान रंग पण येतो आणि चव पण खूप छान येते. तर दोनशे ग्रॅम मी ते लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि त्याच्यानंतर दोन मसाला लोणचं मसाल्याचे पॅकेट वापरलेले आहेत. तर केपरं घेतलं आहे मी यावेळेला, तर सुहाना किंवा बेडेकर पण किंवा रामबंधू पण छान टेस्ट येते त्याची पण, पण मी यावेळेला केपरेचा आणलेला आहे मसाला, तर खूप छान फ्लेवर आहे त्याचा पण. मस्त असं मसाले मिक्स करून झाले आणि थोडंसं तेलाचा एकदम गरमपणा थोडासा कमी झाला की मग आपल्याला दोनशे ग्रॅम लाल मिरची पावडर टाकायची आहे, कारण खूप गरम तेलामध्ये जर लाल मिरची पावडर टाकली तर ते करपते आणि फ्लेवर थोडासा जळालेल्यासारखं चव लागते त्याच्यामध्ये. तर मग त्याच्यानंतर तिखट टाकल्याच्या नंतर आपल्याला लोणच्याचा मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये. तर मी सहा किलो कैरीसाठी दोन पाऊच आणले होते लोण लोणचं मसाला टाकून झाल्याच्या नंतर बाकीचे आपलं गरम तेल शिल्लक राहिलेलं आहे ते आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर सहा किलो कैरीसाठी मी एक किलो म्हणजे एक पाऊच जे होतं शेंगदाणे तेलाचं, तर त्याच्यावरती अगदी थोडंसं म्हणजे शंभर एक ग्रॅम वगैरे असं तेल घेतलेलं होतं. आणि म्हणजे असं एक पाऊचच्यावरती थोडंसं शंभर दीडशे ग्रॅम तेल घेतलं असेल मी सहा किलो कैरीसाठी. शेंगदाणा तेलच वापरायचं आहे, दुसरं तेल तेल नाही वापरायचं लोणच्यासाठी कधी पण, कारण वर्षभर आपल्याला लोणचं ठेवायचं राहतं. आणि सगळं तेल त्याच्यामध्ये टाकून दिल्याच्यानंतर ते थंड झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मीठ अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे मी, ते जाड मीठ आहे तर ते अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्याच्यानंतर मग कैरी आणि गूळ घालायचा आहे. तर असं एक एक लेअर कैरीचा आणि एक एक लेअर गुळाचा घातला तर मिक्स करायला जास्त जड जात नाही, म्हणून आम्ही असं मिक्स करतोय ते एकत्र टाकून. आणि असं पसरट भांडं घ्यायचं आहे आधीच मसाला करायसाठी, म्हणजे आपल्याला परत परत भांडी भरवायची गरज नाही पडत आणि मिक्स करायला पण व्यवस्थित जमतं त्याच्यामध्ये. तर असं सगळं गूळ आणि कैऱ्या एकत्र करून घेतल्या आणि सगळं मिश्रण आम्ही एकजीव करून घेतलं.
तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आम्ही लोणचं बनवत असतो दरवर्षी.
तेव्हा
आणि आता हे लोणचं चार पाच दिवस आम्ही या पसरट भांड्यातच ठेवणार आहे. तर फक्त त्याच्यावरतून कपडा बांधून घ्यायचा आहे आणि पाण्याचा थेंब लागू द्यायचा नाही आहे त्याला. आणि रोज दिवसातून एक वेळा हलवायचं आहे त्याला, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण खालून वरपर्यंत, म्हणजे त्यातलं मीठ आणि गूळ मस्त असा विरघळून जातो. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उघडून पाहिलं तर खूप छान असं पाणी सुटलं होतं गुळाचं आणि मिठाचं, तर मस्त असं लोणचं बनवून तयार आहे. तर तीन चार दिवसानंतर आम्ही हे लोणचं बरणीत भरणार आहे आणि खूप छान जमलं आहे लोणचं, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. आणि हे वर्षभर किंवा दोन वर्ष जरी ठेवलं तरी असंच्या असं लोणचं राहतं आमचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.